श्वासमधला परशुराम जो आहे तो आता जवळजवळ अठरा वीस वर्षांनी असा दिसतो.
हम्म.
सो श्वासमधल्या सेकंड हाफमध्ये पिक्चरमध्ये यांच्या कडेवर बसून जो परशुराम होता तो मी परशुराम म्हणजे ashwin chitale.
हम्म. हां.
बाजूला बसलाय.
<laughs>
म्हणजे मी याला ओळखलं नाही आल्यावर.
हा तो अश्विन.
मी याला विचारतोय, हा माझ्या बाजूला उभा आहे, अश्विन कुठे आहे?
अश्विन कुठे आहे?
हा काय म्हटलं, हा अश्विन आहे.
हा काय म्हणले.
पन्नास लोकांना ऐकवली नंतर आम्ही, पन्नास लोकही रडले, कारण का आमच्याकडे पैसे नव्हते. तर कोणतरी येईल म्हणून पन्नास लोकांना ऐकवली, पन्नासच्या पन्नास लोक रडले आणि पन्नासच्या पन्नास लोकांनी सांगितलं याच्यावर सिनेमा करू नका.
हो.
कोण नाही बघणार हो, हो ह्याच्यावर सिनेमा बघणार का, हे जाम रडू आणते, हे नाही बघणार कोणी, तुम्ही करू नका सिनेमा, तुम्ही भिकेला लागाल.
हो. हां. हां. आणि काही ठिकाणी असं पण सांगितलं एकाने, एका प्रोड्युसरने असं
ही वाक्य लक्षात.
बापरे.
सांगितलं की तुम्ही त्या स्टोरीमध्ये बदल म्हणजे काही चेंजेस करा.
हां.
म्हणजे एकाने असं स्पष्ट सांगून टाकलं की तुम्ही एक काम करा, तर एंड चांगला करा. तो आजोबा त्या मुलाला डोळे देतो.
ॲक्च्युली कसं होतं, श्वास बनवताना म्हणजे आत्ता जशा सोयीसुविधा उपलब्ध आहेत, पूर्वी बजेटच नव्हतं.
हम्म. हो. हम्म.
आता ही बावीस वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. बजेट नसल्यामुळे ज्या मूळ गोष्टी लागतात, ज्या आवश्यक आहेत, म्हणजे उदाहरणार्थ कॅमेरा म्हणा, कॉस्ट्युम म्हणा, ह्या फक्त मूलभूत गरजा होत्या तेवढ्याच अवेलेबल होत्या.
बर.
आजच्यासारखा पसारा नव्हता की ही रिक्वायरमेंट आहे, ती रिक्वायरमेंट आहे, असं काहीच नव्हतं. आपल्याला सिनेमा करायचा आहे.
हम्म.
आता हल्ली प्रोजेक्ट होतात, पूर्वी सिनेमे होत होते,
वा.
तर सिनेमा करायचा आहे.
आम्ही तो सिनेमा त्यावेळेला ॲरी थ्रीवर केला होता, निगेटिव्हवर शूट केला होता आणि इतकं ॲरी थ्री वापरून आम्ही तो सिनेमा सिंग साऊंड केला.
बर. हो. ओ हो हो.
म्हणजे काय ग्रेट लोकं असतील बघा ते. संजय मेमाणेचा camera आणि
Camera,
कॅमेरा, हो.
सुहास राणेचं रेकॉर्ड,
recording, sound,
साऊंडचं, हां, sound, हो हो
sound engineer, म्हणजे त्याच्यावर इतके फिल्टरेशन करून करून तो साऊंड त्यांनी, आणि आउटडोअर जास्त आमचं
हो. आणि तो सगळा डिस्टर्बन्स सगळा करून
सगळं
live location.
Sing sound करून.
सगळा तसाच्या तसा पकडला आहे. पण सहा महिने नुसतं साऊंडवर काम चालू होतं.
क्या बात.
आणि ॲरी थ्रीचा एवढ्या बारक्या केबिनमध्ये डॉक्टर आणि मी आणि हा आणि amruta subhash एवढ्या रूममध्ये तो ॲरी थ्रीचा खर्र असा आवाज आणि त्याच्यामध्ये डायलॉग्स बोलायचे आणि ते तसेच्या तसे छापायचे. हे खूप अवघड काम आहे. म्हणजे आम्हाला त्यावेळेला त्यातली गंभीरता माहीत नव्हती, पण आत्ता आम्हाला थोडं कळतं
हो, आता आपण या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये जेव्हा तो, म्हणूनच मी म्हटलं की आज एवढं.
केवढं सोपं झालं आता.
म्हणजे आधी श्वासच्या जवळजवळ मला काही महिने आम्ही ज्या ज्या लोकेशन्सवर शूट केले तिथे जाऊन नुसतं बघत बसायचो.
हम्म.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये बस, तिथला वास घे, एकंदर एक्सपिरियन्स जो ग्रास्प करणं असतं, त्याच्यामुळे ॲक्च्युअल शूटच्या वेळेला मला कधीच काही भीती वाटली नाही, काही परकं वाटलं नाही. त्या सी टी स्कॅनच्या याच्यामध्ये मला एकदा नुसतं नेऊन आणलं होतं असं, लाईक टेस्ट काही केली नाही, काही नाही, नुसतं ते म्हणजे ॲक्च्युअल शूट करताना भीती नको वाटायला.
हम्म.
मी घरी येऊन आईला सांगितलं मी बोगद्यात जाऊन आलो आज.
तर आईला वाटलं कात्रजच्या बोगद्यात वगैरे फिरून आणलं असेल.
ओ हां हां हां
आणि नंतर मी शूटच्या दिवशी सांगितलं की तो जो बोगदा म्हणला ना मी, तो हा बोगदा होता. कारण ते खूप इंटिमिडेटिंग आहे वातावरण, सिटी स्कॅनचं जे वातावरण आहे की तुम्ही एकटे असता त्या रूममध्ये,
I know
करेक्ट,
तिथे मॅग्नेटिक काही घेऊन जायचं नाही, काही धातूचं घेऊन जायचं नाही, आणि कम्प्लिटली दुसऱ्या रूममधनं कोणीतरी तुमच्याशी स्पीकरवर बोलणार.
I know. फक्त ऑडिओवरती बोल. करेक्ट.
सो यांनी आठ दहा वर्षाच्या मुलाला खूप भीती वाटू शकते. पण ह्या सगळ्या पॉसिबिलिटीज रद्द केल्या, कारण आधी इतकं फिरवलं या जागांवर मला.
हो.
म्हणजे आनंदाचे पण अश्रू असतात जसे दुःखाचे असतात ना, तर तसं त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं की श्यामच्या आईनंतर पन्नास वर्षांनी सुवर्णकमळ ह्या सिनेमाला मिळालं म्हणजे काहीतरी ग्रेट झालं आहे, काहीतरी आपण काम चांगलं केलं आहे, आपण ग्रेट काम केलेलं आहे आणि आपण कॉन्फिडेंटली काम केलं आहे, स्वतःवर विश्वास ठेवून.
असतं तो आईनंतर. करेक्ट.
तर हे स्वतःवर विश्वास ठेवणं जे असतं ना तेच आमच्यामध्ये वेगळं होतं. आमच्याकडे काय पैसे नव्हते, आम्ही खूप हुशार नव्हतो, पण आमच्यापेक्षा चांगली हुशार माणसं त्यावेळेला होती की, फक्त डेअरिंग आमच्याकडे होतं.
माझ्यासाठी कथा पण किंवा तो पिक्चर पण it's a celebration. का मी हा शब्द वापरतोय?
हो,
शेवटी जो तो टाळ्या वाजवतो आणि खूप लोक येऊन रडली आहेत माझ्यासमोर, बोलता बोलता रडली आहेत. मी तेव्हा लहान होतो, मला काही कळतच नव्हतं की काय झालं एवढं. मला सांगितलं होतं की तू बोटीत बसायचंस आणि तू डोळे बंद करायचेस. तू डोळे, मी काळ्या का ह्याचा गॉगल लावला आहे, म्हणजे बघणाऱ्याला नाही कळत आहे की मला माझे डोळे उघडे आहेत का बंद आहेत.
त्या शॉटला एक टिटवी पास होते बघा,
पण मला सांगितलं होतं की माझे डोळे, हां
हो.
बोर्ड टिटवी, तर त्याचं जे ऐकणं आहे त्याला दिसत नाही आहे, पण तो जो आवाजाचा फील घेतो कानातून आणि त्याच्यावर तो टाळ्या मारतो.
किती, कारण ते मी माझे डोळे खरंच बंद होते. आणि त्याच्या शेवटच्या टाळ्या आहेत ना, आता मला माहिती आहे की ज्यांचा संबंध नाही आहे,
त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आली ना.
हा म्हणजे ज्यांचा संबंध नाही आहे कॅन्सरशी जवळचा, त्यांनी असं बोलणं की सेलिब्रेशन आहे वगैरे, हे मला पण थोडंसं माहिती आहे की थोडंसं असं नाही योग्य नाही आहे. पण मला असं वाटतं की आपण खूप म्हणजे हे जगण्याचं सेलिब्रेशन आहे.